नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले त्या आणि माझी गुरांची सगळी झाडलोट करून झाली. आता गुरांखालचं केर राहिल्या भरायचा, भरून घेते. आणि इकडं अंगण पण सगळं स्वच्छ घेतले झाडून. काय करतोय बाल्या? बाल्या काय करतोय? वाटे खोलतोय. बर बाल्या आज रविवार सुट्टी, त्यामुळे सकाळ सकाळ पप्पाला कामाला मदत करत होता. ते गिनीगोल लावायला सरी काढली, सरी तोडू लागत होता. तोडली का सरी? आता गिनीगोल काय लावायच्या आधीच भिजवायचे काय? पाण्यासाठी चूल पेटवली, गाईची धार काढली आणि आता वैरण टाकली सगळ्यांना. आता परत दहा वाजता पाणी पाजून बांधायचे माळावर नेऊन बागत चरायला. माळावर काय पाणी नाही, त्यामुळे इथनंच पाणी पाजून न्यायची. सकाळ सकाळ टाकली वैरण, म्हणलं पाणी पेतेली. सगळ्यांच्या आंघोळी ते करून झाले ते आणि आता सगळेजण नाश्ता करायला लागले ते. नाश्त्यामध्ये आज पोहे बनवले तो आणि लाडू घेतलाय. चला या सगळ्यांनी नाश्ता करायला. आता कपडे आणले ते धुवायला, आता कपडे धुवून घेते. कपडे धुवून झाले, आता गुरं पाणी पाजते सगळी आणि गुरं पाणी पाजून माळावर नेऊन बांधायची ती. पाणी पाजून गुरं माळावर घेऊन चाललोय. बापून गाय नेली पुढं, मी दोन म्हशी आणि रेडी घेतली ती आणि दोन बारकी रेडी घेतली. चला आता बांधून येऊ बागत खायला. गोरं आणून बांधली बागत. चला घरी जाते आता. पोरं गेली ते पुढं, दोघं पण आलती, आधो आणि बापू. घरातली सगळी कामं झाले ती आणि आता रानात आले. गिनीगोल लावायला सरी काढली निम्या रानामध्ये आणि इकडं निम्या रानामध्ये शिवरी पेरली शेळ्यांसाठी. गिनीगोळाच्या कांड्या कॅरेटामध्ये भरून आणले ते. चला आता सुरुवात करू गिनीगोल लावायला. दोन दोन तीन तीन डोळे केले. आता हे ठेवायचं खाली आणि ह्याच्यावर माती पुरायची, माती टाकल्याची वरनं आणि नंतर परत भिजवून घ्यायचं. दोन कांड्यामध्ये अजिबात अंतर ठेवायचं नाही, चिटकून लावायचे ते कांड्या.
चला घेऊ आता गिनीगोल लावून सगळं. चार वाजले त्या आणि सगळं गिनीगोल लावून झाले. पाण्याची लाईट आली, मोटर पण चालू झाली. आधी आता प्यायचं पाणी भरू, म्हणजे परत ह्याच्यावर लावलं म्हणजे परत मध्येच बंद करायला नका. भिजून घ्यायचं सगळंच, शेवरी आणि गिनीगोल पण लावलेलं. बाल्यानं सकाळी त्या दंड स्वच्छ करून वाटी खोलून ठेवलेले. चला आता वाटी बसवते आणि पाणी भरून घेते. घरचं पाणी भरलं, जेवण केलं आणि आता इकडं दाराकडं आली मी. आम्ही जेव्हा तो बाल्या धरत होता दार. मोडलं का? इकडं आणि खोऱ्या जरा इथं फुटले. बर. संध्याकाळच्या सात वाजले त्या, अंधार पडलाय पूर्ण आता. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली. कणिक मळून घेतली, चपात्या करून घेते.
The next day.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, भरपूर गार वारा सुटलेला आहे. सात वाजले त्या, दिवस उगून वर आलाय. चला आता स्वयंपाक करायचा आहे. आज सोमवार, मुलांना शाळा आहे आज. किचन काटा पहिल्यांदा सगळा स्वच्छ धुवून घेतलाय, भांडे घासून घेतले ते. चला आता दूध तापायला ठेवते आणि मग सुरुवात करते स्वयंपाकाला. आता पहिल्यांदा चहा ठेवलाय आणि पोरांच्या डब्यासाठी आज करायची बटाट्याची सुकी भाजी. बटाटा साल काढून चिरून घेतलंय, आता स्वच्छ धुवून घेते आणि बटाट्याची भाजी करून घेते. बटाट्याची भाजी करून झाली, मग थोडंसं चवीपुरतं काळं तिखट टाकले आणि आता कणिक पण घेतली म्हणून चपात्या करून घेते. आता साडे दहा वाजले त्या आणि जेवण करून झाली, भांडी घासून झाले, ती घरातलं सगळंच काम झाले.
आता खाली रानात निघाले, ऊसामधलं गवत आणायचे काढून, कारण आता ऊस बांधून घ्यायचं आहे. आणि इथं आपला गहू पण पेरून झाला आहे, पेरून भिजवून झाला आहे. गेल्या वर्षी ज्या तुकड्यामध्ये होता त्याच तुकड्यात केला ह्या वर्षी पण. इथं ऊसाच्या वर केला आहे गहू. ह्या ऊसातलं काढायचं गवत. काय काय जागेला हराळ्याची डामकी येते तेवढी काढायची ती. तर अशी ऊसामध्ये एकदम दाट तडप हरळी आणि खुरपण नाही इळ्यानेच कापून काढायची, कारण गवत काढून लगेच ऊस बांधून घ्यायचा आहे. दुपारच्या दोन वाजले त्या आणि आता गवत घेऊन घरी आलो. गवत टाकलं सगळ्या गुरांना. संध्याकाळच्या सव्वा सहा वाजले त्या. दुपारी रानात आल्यावर जेवण केली आणि जेवण केल्यापासून दळण करत बसलो होतो. भरपूर दळण केले आज. रोज उठून म्हणलं सारखं थोडं थोडं करण्यापेक्षा आज जरा जास्त केलं दळण, कारण रानातले कामं असते ती, त्यामुळं करणं होत नाही सारखं सारखं दळण. आता गुरांचं पाण्याचा टाईम झाला आहे. गुरांना पाणी पाजून आणून बांधते दावणीला आणि धार काढायची गाईची. धार काढून परत वैरण टाकते. चला पहिल्यांदा सगळे आता पाण्यावर नेते. सगळ्या पा गुरांना पाणी पाजलं. पाणी पाजून मकवानाची वाळे वैरण टाकली. दुपारी गवत टाकलं होतं त्यामुळे आता वाळे वैरण टाकली. धार काढून झाली गाईची. चला आता घरात जाते आणि स्वयंपाकाचं बघते. आता भाजी करायला लागली मी. थोडीशी मटकीची डाळ टाकली पाण्यात भिजायला आणि कांदे घेतले तर कांदे चिरून घेते. कांद्याची चटणी करायची. भाजी हे सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला दररोज एका स्त्रीला. असलं तरी पंचायत आहे आणि नसलं तरी पंचायत आहे भाजीची. नसल्यावर काय करावं ती आणि असल्यावर त्यातलं कुठलं करू हे प्रश्न असतो. आता आज संध्याकाळी आणतेली मा भाजीपाला. आता कांदा सगळं सोलून बारीक चिरून घेते. कांदा चिरून घेतलाय सगळा. थोडासा लसूण सोलून ठेचून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय. चला आता भाजी करून घेते. फोडणी देऊन कांदा भाजायला टाकलाय. आता थोडासा कांदा भाजला की मग डाळ टाकते. तर आता इथं माझी कांद्याची चटणी करून झाली. तर आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. धन्यवाद.